आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
ठाणे नगरीत लवकरच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं स्मारक आणि सभामंडप होण्यासाठी शासकीय विश्रामगृहासमोर आमरण उपोषण.
तमाम महाराष्ट्रातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येतं की आजपासून उपोषण सुरू झालेलं आहे. माननीय काशीपुत्र संजयजी मिरगुडे साहेब यांचा ठाणे रेस्ट हाऊस येथील कलेक्टर कचेरीच्या बाजूला उपोषण चालू झालेलं आहे. त्यांची मागणी आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा स्मारक ठाणे जिल्ह्यामध्ये ठाण्या शहरामध्ये एक चांगला मोठं भव्य दिव्य झालं पाहिजे आणि तसेच त्यांचं नावाने स्मारक पण झालं पाहिजे. म्हणजे गोरगरिबांचे ते नेते होते, कैवारी होते, गोरगरिबांच्यासाठी ते एक चांगल्या प्रकारची मागणी आहे. सरकारने ती लवकरात लवकर मान्य करावी, अन्यथा ते अमर उपोषण करणार आहेत. हे धर्मवीर आनंद दिघे सामाजिक सेवा संघ याच्या माध्यमातून ते तिथं उपोषणाला बसले. तसेच भटकेमुक्त सामाजिक संस्था आणि अनेक संघटन यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आपणही पाठिंबा द्या आणि सामील व्हा आणि ठाणे शहरामध्ये या आणि दिघे साहेबांसाठी आपण पुन्हा एकत्र येऊया आणि दिघे साहेबांना स्मारक कसं होईल यासाठी आपण प्रयत्नशील राहूया.
मी सेवानिवृत्त वसंत शंकर पाटील. आमची संघटना ज्येष्ठ नागरिक सेवा संघ असोसिएशन ठाणे येथे कार्यान्वित आहे. मी उल्हासनगर, अंबरनाथ व बदलापूर आमच्या संघटनेच्या वतीने उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. श्री संजयजी मिरकुटे हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे काशीपुत्र आहेत. काशीपुत्र ह्या कारणाने संबोधले जाते की त्यांचं म्हणणं असं आहे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जे अस्थि हे त्यांनी विसर्जन केलेले आहे. विसर्जन करणारा माणूस हा त्या अस्थि विसर्जन ज्याचं देहावसान झालेलं असतं तो एक मुलगा असतो, त्यामुळे त्यांना एक काशीपुत्र म्हणून संबोधण्यात आलेलं आहे. वास्तविक संजयजी मुरकुटे साहेब हे माननीय व स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे काशीपुत्र म्हणून संबोधले जातात. खेदाची गोष्ट हे आहे की त्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणे नगरीत भव्य दिव्य असं स्मारक व्हावं व त्यांचं सभागृह व्हावं यासाठी उपोषण करतात, ही खेदाची गोष्ट आहे. त्याचं कारण असं की सध्या शिवसेनेचे सत्ता असूनसुद्धा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हे फाउंडेशन होते शिवसेनेचे ठाणे जिल्ह्याचे, तर शोकांतिका वाटते की त्यांच्यासाठी एक त्यांचा काशीपुत्र हा उपोषण करत आहे. तर ही गोष्ट त्यांनी जेव्हा आमच्या कार्यालयात ठाणे येथे कापरबोडे येथे आमचं कार्यालय आहे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचं, तिथे येऊन त्यांनी विनंती केली की तुमचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा आम्हाला दर्शवा. ही त्यांची मागणी रास्त असल्याकारणाने आमच्या सगळं पदाधिकाऱ्यांनी माननीय श्री माळवे साहेब अध्यक्ष, सल्लागार राजा तांबड साहेब, सल्लागार काशीनाथ कसरे साहेब, कार्याध्यक्ष घरटे साहेब व इतर आमच्या सगळे अधिकारी व पदाधिकारी यांनी सगळ्यांनी जाहीर पाठिंबा आमच्या लेटर पॅड साहेब त्यांना देऊन, कारण त्यांची मागणी रास्त असल्या कारणाने, त्यांचं योग्य मागणी असल्या कारणाने त्यांनी त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. तसेच माझे मित्र श्री सुंदरजी डांगे साहेब यांनीसुद्धा त्यांच्या पूर्ण संघटनेचा त्यांना पाठिंबा दर्शवला, त्यांचे आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे चंद्रकांत मोठे त्यांनीसुद्धा, त्यांचं भूमिपुत्र पार्टी आहे, त्यांनीसुद्धा पाठिंबा दर्शवला, आम्ही त्यांचेही आभार मानतो. त्याचप्रमाणे साराभाई फाउंडेशन म्हणून आहेत सारंगी मॅडम महाजन यांनीसुद्धा साहेबांना, संजयजी मुरकुटे साहेबांना पाठिंबा दर्शवलेला त्यांच्या उपोषणासाठी. जर ही मागणी रास्त नाही झाली किंवा मान्य नाही केली तर ते आमरण उपोषण करत आहात, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे असं जग जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
JANHIT NEWS MAHARASHTRA, Thane.